मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी अनेक बांधव सध्या अंतरवाली सराटीमध्ये पोहोचत आहेत आणि या ठिकाणी आपण पाहतोय एक अपंग अपंग बांधव आहेत आणि ते सुद्धा अंतरवालीच्या ठिकाणी पोहोचलेत आणि मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. त्यांचं नाव जाणून घेऊया, कुठून ते आलेत तेही विचारूया. दादा, कुठून आलाय, तुमचं नाव सांगा.
करमाळा तालुका.
जोरात जोरात बोला.
करमाळा तालुका.
करमाळा तालुक्यावरून आलाय. का बरं असं, म्हणजे अपंग आहेत तरी सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी होत आहे. इतर उद्या आता मराठा बांधव अनेक जण येत आहेत, आजही अंतरवाली सराटीमध्ये बरेच जण आलेत, काय सांगणार आहेत त्यांच्यासाठी?
काय सांग, सगळ्यांनी जिद्दीने गेलं पाहिजे तिथं. लढा मराठ्यासाठी खूप चांगल्या ताकदीने उभा केला पाहिजे, त्याशिवाय आर आरक्षण मिळणार नाही आपल्याला. हे शिव ह्या हिशोबाने सगळ्यांनी प्रत्येक गावागावातनं आले पाहिजेत लोक भरपूर. चांगलं.
तुमचं नाव काय सांगितलं?
शिवाजी मोरे.
अ, शिवाजीराव मोरे या ठिकाणी पोहोचले आणि प्रत्येक गावातला तरुण अ, अंतरवाली सराटीकडे आल्या पाहिजे ही भावना आहे. आणि एक जर बघितलं तर यांच्याकडून प्रेरणा घ्यायला मिळते, कारण संघर्ष त्यांच्या अ, आयुष्यभर संघर्षच राहिलेला आहे, कारण अ, पाय नाही आहेत आणि हा संघर्ष नक्कीच अ, म्हणजे खूप मोठा संघर्ष आहे. आणि तेच संघर्ष जर बघितलं तर या आरक्षण लढ्यामध्ये सुद्धा ते सहभागी होतात. आणि तुमच्या गावाकडे कसं वातावरण आहे आता? उद्या कसे गाड्या वगैरे किती येणार आहेत? आता तुमच्यासोबत किती जण आले या ठिकाणी?
माझ्या संघ आधी आम्ही पाच सात जण आलो इथं.
हम्म.
गावाकडून कमीत कमी म्हणजे तालुक्यातनं दोन ते तीन हजार गाड्या निघतील.
दोन ते तीन हजार गाड्या तालुक्यातून निघतील.
निघ निघतील.
पर काय परिस्थिती वाटते आता? सगळं म्हणजे पूर्ण वातावरण आहे की आता मराठा आरक्षणाच्या बाजूने गावागावातून तरुण निघायला तयारीला लागलेला आहे. सरकार काय भूमिका घेत आहे त्याच्याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. काय सांगणार?
नाही नाही, सगळं जिद्दीने पेटलंय आता.
हम्म.
त्याच्या त्यासाठी सगळ्यांनी म्हणजे उभा राहिलं पाहिजे. गेल्या बारशीने आपल्याला हुलकावून दिवशी लावलंय, ह्या बारशीने त्या तयारीतनं सगळ्यांनी गेलं पाहिजे.
हम्म.
तिथं जिद्दीने चिकाटीने तिथं थांबलं पाहिजे सगळ्यांनी.
आणि काही झालं तरी आपण मुंबईला पोहोचणारच आहेत.
मुंबईला पोचलंच पाहिजे आणि पोचायचंच. आणि तिथं बी आरक्षण घेतल्याशिवाय म्हणजे माघारी ये आलं नाही पाहिजे आणि यायचं बी नाही आणि येणार बी नाही.
ओके, म्हणजे
म्हणजे मराठा बांधव जे जाणार ती गेल्यानंतर एकदा आरक्षण मिळाल्याशिवाय काही माघारी येणार नाही.
बांधवांनो, पाहतोय की एक मागणी आहे ती अर्थातच पूर्ण झाल्याशिवाय आम्ही परत येणार नाही असंही या ठिकाणी सांगितलं जात आहे. आणि याच ठिकाणी यांच्याकडून प्रेरणा जे आज निघण्याच्या तयारीत आहेत ते तर येणारच आहेत, पण जे न निघणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि आपण आपल्या घरातली पूर्ण कामं सोडून आपण आदर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आपण मुंबईच्या दिशेने निघूया. आणि याच ठिकाणी आपण सध्या अंतरवाली सराटीमध्ये आहोत. अंतरवाली सराटीमध्ये पांडुरंगजी तारक यांच्या घरातली ही सर्व दृश्य आहेत आणि गावामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. आणि सध्या इकडे आपण पाहतोय अंतरवालीमध्ये सुद्धा या ठिकाणी गर्दी होतात अशी दृश्य पाहायला मिळत आहे.